आपण पाहत आहात lokshaktirakshak.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी अश्विनी टेंबरे, पोलीस पाटील, बरड वाघेवाडी येथून बोलते. वारीत हरवलेली महिला वय 65 वर्ष, लंगडत चालत आहे. पेट्रोल पंपावरती टेंबरे डॉक्टर येथून सायंकाळी 6 वाजता निघून गेली आहे. आढळून आल्यास पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
ग्रामसुरक्षा यंत्रणा प्रभावी वापरामुळे हरवलेली वयोवृद्ध वारकरी महिला सापडली. बरड तालुका फलटण येथे आळंदी ते पंढरपूर दिंडीत आलेली जालना जिल्ह्यातील एक वयोवृद्ध वारकरी महिला गवळणाबाई मगर या ५-६ दिवस बरड गावात थांबून होती. महिलेच्या कुटुंबाशी संपर्क होत नव्हता. ती अशक्त असल्याने गावकऱ्यांनी महिलेला औषधोपचार देखील केला. मात्र अचानक ती महिला गायब झाल्याचे निदर्शनास येताच गावच्या पोलीस पाटील अश्विनी टेंबरे यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणा हेल्पलाईन नंबरवरून ही माहिती तात्काळ संपूर्ण गावाला कळविली. बरड ग्रामस्थांनी वृद्ध महिलेची शोधाशोध केली असता ती मिळून आली.